Bhiwandi Lok Sabha मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाला सुटल्याबद्दल मी मनापासून महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांचे आभार व्यक्त करतो. कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आता आपल्या विचाराचा उमेदवार भिवंडी लोकसभा मतदारसंघात आपल्याला मिळालेला आहे आणि आता आपल्याला कमळावर निवडून आलेले केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचा पराभव करायचा आहे. आपले उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना विजय करण्यासाठी आपल्याला अहोरात्र मेहनत करायची आणि माझा हा विश्वास आहे की ज्या पद्धतीने एक विश्वास ठेवून महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही सीट सुपूर्द केली, तोच विश्वास मतदान झाल्याच्या नंतर निकालाच्या वेळेला आपल्याला दाखवायचा आहे. ही सीट जिंकायची आहे आणि ही सीट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिंकणार. कपिल पाटलांचा ह्या मतदारसंघामध्ये पराभव होणार.